मम्मा मी आले.
बाई एवढी नाराज का म्हणून आली ग आज? आज मोकळीच आली, डबा नाही आणला, काही नाही, नाराज दिसायला लागले बाई माझं लेकरू कमून काही की आज का ग बाई?
तू काल मी काल मी डबा न्यायचा म्हणलं तर तू भांडली म्हणून मी आज डबाच नाही आणला. पुन्हा त्याला म्हणली आई तर नेते डबा भरून असं तसं, म्हणून म्हणलं नका आता न्यायचंच नाही मला इथून काही.
बरं नका काय नाही ना बाई, स्वयंपाक कर मग आज. स्वयंपाक करायचा आणि करायचा खायचा आणि मग डबा भरून न्यायचं, मग कशाला कोण भांडण?
मी खाणार बी नाही आज इथं आणि डबा बी नाही भरून नेणार.
मग तू गावात करायला लागली का आता?
हो.
मग मला येता येता आणला असतास तर ग बाई, केलास का जाऊन करायचा आहे?
जाऊन करायचंय.
मग तुझा बाप गावात आहे, मला डबा दे त्यांच्याकडे लावून, आमच्या लाईटी गेल्या.
आता तू करायला लागलीस की इथं मग खा की.
फ्रीज मध्ये होते बाई हे, आम्हाला दोन दिवस झालं दळण नाही, आम्हाला खिचडी भात करायचा होता म्हणून हे सामान करीती.
हम्म हम्म. मी बी खिचडी भातच करणार आहे अगं. ते मी मी तर खिचडी भात बी नाही करणार, मी नुसतं पांढरा भात करणार आहे. आणि त्याच्यावर चटणी मीठ आणि थोडं शेंगदाणे असले तर शेंगदाण्याचा कुट्टा टाकून खाणार आहे, नाही तर मिरची त्याच्यासोबत पांढऱ्या भातासोबत.
अगं बाई करायला लागली हेच लय महत्वाचं आहे, तेवढं का व्हायना लेकराच्या हाताने केलेलं आईला खाऊन समाधानी वाटत असती.
हम्म.
तू कसलं करतीस ती मला बघायला तुझ्या बापापाशी लावून दे, तू जसलं करशील का तसलं दे मला लावून.
मी आताच करणारच नाही, मी एक दोन वाजता करणार आहे.
मी दोन वाजताच खाते की बाई, माझं तरी काय आहे इतक्या लवकरच, मला बी सकाळ सकाळ नाही जीव वाटत.
बाई आम्हाला तर कांदेच नाही तर बाई, किती मोठे कांदे आहेत ना तुला. आम्हाला कांदेच नाही तर म्हणलं होतं खिचडी भात करता येईल, पण एक बी कांदा नाही अगं घरामध्ये.
नेह जाण काय करते मग, मी म्हणलं न्यायचं सोडून दिलं काही.
कोथंबीर नाही, कांदा नाही, टमाटर नाही, लसूण नाही, बटाटा नाही, काय नाही.
मग काय नाही, मग कसा भात बन, तांदूळ आहेत का?
तांदूळ बी उगं उलशक राहिले तर अगं, उगं एक वाटी राहिले ते.
जाऊ दे, तू काय कर खिचडी भातच हे करून खाऊन जा आणि डबा बी ने.
आता डबा नाही आणला मी काय करते मग?
माझ्यापासला डबा देते ना तुला.
बरं मग तसं असलं तर मग नग बाई मला नग, जाते मी. मी अशीच आले होते म्हणलं तुला सांगाव.
अगं बाई पण चांगलं वगैरे करून तरी खात जा ना मग तिथं, हे नाही ते नाही, मग कशाचा स्वयंपाक करशील?
मग डिगीमध्ये बघत डबा असला तर.
बघ जा बरं. मग मी पटकीने काय करते, अं, आपले ते तसले तांदूळ इथं भारीतले.
मग मला भांडत जाऊ नको तरच मी नेणार, नाही तर मी नेणार नाही बघ डबा.
म्हणजे माझे उपकार करायला लागली का तू? करू लाग जा उली तिली, नाही तर मी नेणार नाही. म्हणजे चोराच्या उलट्या बॉम्बा, उली तिली काय करू लागायचं सोडून अं, करू लागायचं नाही आणि भांडत जाऊ नको. आता लहान राहिली का तू?
म्हणजे तिचं म्हणणं आहे, भांडत जाऊ नका, डायरेक्ट मारी जा.
हा असं म्हणणं होतं माझं, डायरेक्ट मारीत जा मला तू.
हो मारल्यावर मारशील मला महागारी तू.
माय बाई मी नाही मारीत.
काल बोललं का नाही तर आली आज तोंड फुगवून.
मग काय करू सांग बरं?
आता बघ तुझ्या मनावर करायला लागले मी.
मग तू काय कर, पटकन खिचडी कर, मला जास्त वेळ नाही, पटकन खिचडी कर, मी खाते.
आता गा
आणि तुझा एखादा डबा दे एवढा एवढा, जास्त मोठा देऊ नको.
जा डबा आहे का बघ, डबा आहे का बघ जा ना.
हा हो, डिगीमध्ये मला वाटतं डबा असत, मी डबा घेऊन आले, मग भरीते खाते आणि त्यो बी खातोय, शिव मी हे सगळे आम्ही खातो, डबा भरतो आणि घेऊन जातो.
म्हणजे तुझ्या
पटकन कर आणि चांगलं कर बघ, मला झणझणीत खिचडी आवडत, मला साधी खिचडी आवडतच नाही. पटकन कर, चिरचिर बटाट
लोकाचे खायचं म्हणलं की चांगलं पाहिजे आणि स्वतः दे म्हणलं की हे नाही ते नाही ते नाही, तुझे तुझं ते जायचंच नाही.
बटाटे जास्त टाक आणि काय कर, अर्धा एक दीड किलो कांदे बी भरून ठेव पिशवीत. आणि पाड आणलेत का? आणले ते पाड बी भरीते.
ऐ ते कांदे मलाच पाहुणे आणले ते माझ्या बहिणीने दिले ते लावून.
बरं जाऊ दे, लई नाही नेत, डिगीत टाकून आले.
मला आधीच नाही तर कशी भरी ती? अगं गावात बाजारात कांदे येतात की इथलं तरी कावर भरी ती.
बाई पन्नास साठ रुपये कुठं घालीस त्याला?
पन्नास साठ रुपये कुठं घाली ती? मला दिलेलं तरी पाहुण्या रावळ्याने खाऊन दे जा.